नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बीटपासून झटपट तयार होणारी रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी पौष्टिक आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. त्यासाठी लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बीट घेतले आहे. बीट स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर पिलरने आपल्याला हे बीट सोलून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित पिलरने बीट सोलून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आता इथे मी सुरीच्या साहाय्याने हे बीट कापून घेते. तर पातळ स्लाइसमध्ये कापून घेते. तर व्यवस्थित कापून घेते. कापून घेतल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचे आहे. तर ही रेसिपी खूप मस्त होते आणि लहान मुले मागून खातील एवढी ही रेसिपी जबरदस्त आपली तयार होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बीट घालून घेतल्यानंतर एक हिरवी मिरची, ही जास्त तिखटवाली आहे, ती एकच हिरवी मिरची इथे घालून घेतली. अर्धा इंच आलं घालायचं आणि त्यानंतर आपल्याला एकाच वाटीने साहित्य घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाड बारीक कोणताही चालेल. आणि त्यानंतर अर्धी वाटी दही, थोडेसे मीठ घालायचे चवीनुसार आणि छान असं मिक्सरमधून हे बारीक वाटून घ्यायचे. परतला मिक्सरच्या भांड्यामध्ये भांड्यामध्ये थोडेसे पाणी घातले आणि ते पाणीसुद्धा व्यवस्थित असे फिरवून घेतले आणि तेच पाणी यामध्ये मी घालून घेतले आहे. चम्मचने छान असे एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी पाहताय तुम्ही, एकदम बरोबर आहे. आता हे पंधरा मिनिटभर बाजूला ठेवले होते. पंधरा मिनिटानंतर बॅटर थोडेसे घट्ट झाले आहे. तर त्यासाठी इथे मी एक ते दोन चम्मचभर पाणी घालून घेतले आणि परतला हे बॅटर छान असे एकजीव करून घ्यायचे परतला. तर खरंच ही रेसिपी आहे ना जबरदस्तच तयार होते आणि लहान मुले तर आवडीने खातील, न खाणारे सुद्धा मागून खातील एवढी ही रेसिपी मस्त होते. तर आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवले आणि त्यावरती हाताने पाणी अशा पद्धतीने शिंपडून घ्यायचे. टिश्यूने पुसून घेतले. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवला आहे. त्यानंतर एक ते दीड पळी बॅटर घालून घ्यायचे तव्यावरती आणि गोल गोल करत आपल्याला याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला समजलंच असेल, आज आपण बीटचा डोसा बनवतोय. अगदी ही पौष्टिक आणि healthy recipe आहे.
एक चम्मचभर वरून तेल सोडून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम फ्लेमवरती हा डोसा छान असा शेकून घ्यायचा. रंग पाहताय तुम्ही, खूपच सुंदर आलेला आहे. तर लहान मुले काय करतात, बीट बघितले की नको नकोच म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बीटचे डोसे मुलांना बनवून द्या, मुले खुश होतील आणि नवीन काहीतरी म्हणून पटापट खाऊन मोकळे होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही हा डोसा नक्कीच बनवून द्या. तर इथे पाहताय तुम्ही जाळी खूप मस्त अशी आलेली आहे डोशाला. तर अशाच पद्धतीने इथे मी दोन डोसे बनवून घेतले आहेत आणि त्यासोबत चटणी किंवा तुम्ही दहीसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी दही, गोड दही घेतले आहे. माझ्या मुलीला गोड दही आणि बीटचे डोसे खूप छान, खूपच आवडतात. तर त्यामुळे अशाच पद्धतीने इथे मी दही घेतले आहे आणि बीटचे डोसे तयार करून घेतले आहेत. किती मस्त तयार झाले आहेत आणि जाळीसुद्धा खूप मस्त अशी आलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही लहान मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे बीटचे डोसे किंवा बीटचं घावण करून द्या, म्हणजे मुलेसुद्धा खुश होतील आणि काहीतरी नवीन म्हणून ते पटकन खाऊन मोकळे होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा तुम्ही त्यांना टिफिनसाठी अशा पद्धतीने बीटचा डोसा नक्कीच बनवून द्या. हेल्दी आणि पौष्टिक हे बीटचे डोसे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.